आणि दुसरा कॅम्प हा राजनाथ सिंगचा आहे अमित शहा सध्या असणाऱ्या बी सी सी आय ताब्यामध्ये त्यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे असणारं त्यांचं आणि शरद पवार यांचं कुठेतरी जमत नाही अशी असणारी परिस्थिती आहे या निवडणुकांमध्ये अनेक उलटसुलट चर्चा त्या ठिकाणी चाललेल्या आहेत ईव्हीएम मॅन्युक्युलेट केल्या गेलेली आहे अशी ही चर्चा आहे ती मॅन्युक्युलेट केली की न केली गेली याची आपल्याला कळण्यामध्ये काहीहीच मार्ग नाही सध्या परंतु एक गोष्ट निश्चितपणे त्या ठिकाणी झालेली आहे आणि ती आम्ही असताना शरद पवार यांच्यामार्फत असताना खुलासा या ठिकाणी मागतो महाविकास आघाडीच्या ह्याच्या महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये आम्हाला बोलवण्यात आलं जमलं नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यातला तो इतिहास आहे असं म्हणतोय पण राष्ट्रवादीने सुद्धा सांगितलं की आम्ही असणाऱ्या बी जे पीच्या विरोधात आहोत अशी परिस्थिती आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही असं म्हटलेलं आहे चार दिवसापूर्वी शरद पवार यांनी राजनाथ सिंग यांना असताना फोन केला आणि फोनवरनं त्यांची बोलली झाली आहे आम्ही असायला विचारतोय की ऐन इलेक्शनमध्ये कोणाची तब्येत जरी बिघडली तरी आपण त्यांना असताना फोन करत नाही किंवा विचारतही नाही याचं कारण की त्याला असणारा वेगळा अर्थ धरला जातो अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून हा फोन कशासाठी करण्यात आला याचा असणारा खुलासा शरद पवार यांनी करावा त्यांच्या पाच जागा याच्या संदर्भातल्या होत्या की मुंबईतल्या तीन जागा एकनाथ शिंदे गटातल्या ज्या आहेत त्यांना बी जे पीने मदत करावी यासाठी होता याचा खुलासा त्यांनी असणारा केला पाहिजे ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीकडून अपेक्षा केल्या जाते की आम्ही बी जे पीबरोबर जाऊ नये आणि त्यांच्याबरोबर समझोता करू नये त्यावेळेस ऐन इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये एन सी पी मार्फत फोन का करण्यात आला याचा असताना खुलासा त्या ठिकाणी करण्यात यावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतोय दुसरं आम्ही असणारे हे मानतोय की कृपा करून हे उत्तर देऊ नका की जसं दोन हजार चौदाला आपण दिलं होतं की इलेक्शन होऊ नये म्हणून आम्ही पाठिंबा दिला राजकारणामधला असणारं कोणीही दुधखोळे नाहीत त्याच्यामुळे असे बालबोध उत्तरं देऊ नका की राजनाथ सिंग आजारी होते आणि त्यांची चौकशी करण्यासाठी फोन केला असं कृपाकोन असणारं उत्तर देऊ नका खरं काही कारण आहे त्याचं आपण सांगावं अशी हो मागणी वंचित बहुजन आघाडी शरद पवारांकडे करत आहे आपण आता विचार त्यांचं दा उत्तर, उत्तर आल्यानंतर मग आम्ही त्याला अजून हे करू आहे तुम्ही फोन केलाय मुंबईतल्या केलाय मी आम्ही ज्या शंका आम्हाला आहे त्या आम्ही असं व्यक्त केलेल्या आहेत एक्झॅक्ट काय चर्चा झाली आणि काही नाही ती त्यांनी सांगावी पहिल्यांदा फोन केला की न केला आणि केला असेल तर कशासाठी आहे या आम्ही शरद पवारांकडे मागणी मागतो बारामतीच्या जा जागेवरून अनेक जे व्हिडिओ आहेत त्या देखील पुढे आलेल्या होत्या त्यामध्ये शरद पवारांचे ज्यांच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या पक्षातून काल रात्रीपासून व्हिडिओ आहेत त्या व्हायरल केल्या जातात की अनेक ठिकाणी प पैसे आहेत ते वाटले जातात कशाप्रकारे या ठिकाणी काय नक्की मॅसेज द्यायचा होता नक्की कशाप्रकारे निवडणुकीला काही करायचं होतं त्याचं आम्ही जसं म्हणालो की आम्हाला असताना आम्ही पाठिंबा उमेदवार उभा करणार नाही आणि त्यांचा निवडून नेण्याचा मार्ग हा मोकळा करू म्हणून की आमच्याकडे माहिती असतानाही आम्ही असताना प्रेस कॉन्फरन्स दिले की दि आहे आणि आज घेतलेली आहे याचं कारण तीही पाच वाजता आम्ही घेतलेली आहे याचं कारण की तासाभरानंतर इलेक्शन बंद होईल त्यांच्या इलेक्शनवरती काहीही परिणाम होऊ नये म्हणून आम्ही असताना लेटेस्ट ज्याला म्हणत आहे जेवढं डिले करताय तेवढं डिले करून ही, ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे तुम्ही एक विधान केलं भाजपचा पराभव होतो आहे आता आपण म्हटलं की ईव्हीएम आपल्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही म्हणजे राजनाथ सिंग कुठेतरी भाजपच्या विरोधात काम करते असं तुम्हाला म्हणायचं किंवा त्यांच्याकडे असं काही काम असेल की जे त्याच्यातून शरद पवारांना मदत भेटत असेल हा भी इंडिकेट कि कि दोंशे, दोंशे ते इंडिकेट केलं की दोन रायवल कॅम्प आहेत तुम्ही मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं की भारतीय जनता पार्टीला केंद्रामध्ये दोनशे चाळीस किंवा दोनशे चाळीस दोनशे पन्नास जागा जे आहेत ते क्रॉस होणार नाही कुठेतरी हेच षडयंत्र जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या दुसऱ्या गटाकडून करण्यात येते आहे का या संपूर्ण प्रकरणात जे काही हवाला मार्केट मी आज सकाळी बघितला त्या हवाला मार्केटचा आजचा जो काही स्टँड होता तो भारतीय जनता पक्षाचा दोनशे नव्वदचा स्टँड होता असं अशी माझी माहिती आहे त्याच्यामुळे जे काही स्पेक्युलेटिव्ह मार्केट आहे त्या स्पेक्युलेटिव्ह मार्केट आता असताना हळूहळू खाली यायला लागलं आहे मी अपेक्षा अशी बाळगतोय की आम्ही जो फिगर अगोदर हे केला होता तोपर्यंत स्पेक्युलेटिव्ह मार्केट येईल आ, फेरी पर्यंत असं मला वाटतंय बाळासाहेब बारामती लोकसभा मतदारसंघ फार चर्चेत राहिलेला आहे दोन पवार एका पवार वर्ष दुसरे पवार अशी लढत पाहायला मिळाली विशेषतः आज हा प्रश्न विचारण्याचा थेट तुमच्याशी तुम संबंध नाहीये तरी पण विचारतोय आज वेगळं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं सुप्रिया पुढे थेट अजित पवारांच्या घरी गेल्या कसं बघताय एकत्रित या एक काही मन की बात म्हणजे काही असं अनुषंगान काही ते त्याच्यावर काही आता काही बोलू शकत नाही गेल्या तीन दिवसापासून पाच झालं तर भावनिक वातावरण कुठेतरी बारामती लोकसभा लो प्रकारे बघता या संपूर्णपणे ज्या आहेत भावनिक वातावरण निर्माण करणं किंवा मग अन्य काही आहेत त्या निवडणुकीच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं चित्र एका विरुद्ध प्रत्यारोप करायचं आणि मन की बात करायला घरी जायचं एकंदरीत या प्रकरणाकडे कसं मला इंडिकेशन असे दिसते की भागवतांच तुम्ही काहीच बघत नाही असं मला वाटते थोडस भागवतांकडे सुद्धा बघावं की काय त्यांच्याकडे झाले ही बघा एक आमदार चर्चेत आहे अत्यंत खर्चा स्थळावरती त्यांनी शिमेगाड केली दत्ता बन त्यांनी गावकऱ्यांना असे नक्कीच दिलेली की तुम्हाला सहा वाजेनंतर महाराष्ट्र आम्ही गावातच राहायचं आहे

समोर आले त्यामुळे कुठे तरी जास्त वापर होतोय असं दिसून येतंय मात्र दुसऱ्या बाजूने सांगण्यात येतंय की हे जुने व्हिडिओ असल्या तरी बोललं याकडे कस पाहता येईल नाही अंदेज ते व्हिडिओ बघितल्याशिवाय ट्युटर्ड आहेत की फ्रेश आहेत हे जोपर्यंत चेक करत नाही तोपर्यंत मला वाटतं मत मांडणं चुकीचं आहे असं मी मानतो बँका ह्या किती वाजता उघड्या ठेवत आणि किती वाजता न ठेवून त्या मॅनेजमेंटच्या हातामधला आहे त्याच्यामुळे त्याला काही नियम नाही आहे तसे एक असं नाही एक नाही तीन ठिकाणी अर्ज बाद करण्यात आलेले आहेत आता अबुल रहमान म्हणून असणारे आय पी एस अधिकारी होते चार वर्षापूर्वी त्यांनी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतलं महाराष्ट्राची कॅडर मध्ये असल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र गवर्नमेंटला त्यांचं असणार वॉलंटरी रिटायरमेंट त्यांनी असणार दिला महाराष्ट्र शासनाच्या लेवलवरती तो मान्य करण्यात आला त्यांनी एन आर सी एन सी ए वरती असणारं एक पुस्तक लिहिलं होतं त्याच्या संदर्भातली त्यांना असणारी एक नोटीससुद्धा इश्यू झाली होती महाराष्ट्र शासनाचं ओपिनियन त्याच्यामध्ये असणारं होतं की त्या पुस्तकामध्ये गवर्मेंटच्या विरोधातलं काहीही आक्षेपार्ह गोष्टी नाही आहेत त्याच्यामुळे इन्क्वायरी होऊ शकत नाही आणि समजा इन्क्वायरी जरी झाली तरी फार फार मायनर पनिशमेंट या ठिकाणी असणारा होऊ शकते आणि म्हणून त्यांचा असणारा व्हॉलेंटरी राजीनामा जो आहे तो एक्सेप्ट करावा अशा रीतीचे रेकमेंडेशन हे महाराष्ट्र शासनाने सेंट्रल गव्हर्मेंटला पाठवलं हो एक एक एक, एक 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 हा राजीनामा ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाने एक्सेप्ट केला तो फॉर्मॅलिटी म्हणून असताना सेंट्रल गवर्मेंटकडे जातो याचं कारण की अपॉइंटिंग अथॉरिटी जी आहे म्हणजे कंट्रोलिंग अथॉरिटी आणि अपॉइंटिंग अथॉरिटी कंट्रोलिंग अथॉरिटी हे महाराष्ट्र शासन होतं त्याच्यामुळे कंट्रोलिंग अथॉरिटीने सांगितलं की यांच्या तरी काहीही भक्कम नाही आहे इन्क्वायरी नाही आहे त्याच्यामुळे अपॉइंटिंग अथॉरिटीला त्यांनी सांगितलं की तुम्ही असता तर त्या ठिकाणी एक्सेप्ट करावा परंतु आणि ती फॉर्मॅलिटी म्हणून आहे एक्सेप्ट करणं त्या ह्याच्यामध्ये इंदिरा गांधींच्या मॅटरमध्ये रायबर रायबरिल्लीच्या ह्याच्यामध्ये कोर्टाने असं म्हटलं की ज्या क्षणाला त्याने राजीनामा सादर केला त्या क्षणाला त्याचे आणि गव्हर्नमेंटचे संबंध तुटलेले आहेत तो एक्सेप्ट के करण्याच्या पलीकडे गव्हर्मेंटकडे काहीही मार्ग नाही परंतु एक मुस्लिम व्यक्ती म्हणून असणारं त्या ठिकाणी पाळण्यात आलं आणि गव्हर्मेंटनी त्याचा राजीनामा आजही एक्सेप्ट केलेला नाही अशी परिस्थिती आहे कायदा असा म्हणतो की दोन वर्ष तुम्ही एकदा व्हॉलेंटरी रिटायरमेंटचा अर्ज दिलाय तो आहे तो कंट्रोलिंग अथॉरिटीने ॲक्सेप्ट केलेला अपॉइंटिंग अथॉरिटी फक्त फॉर्मली रिलीज लेटर तुम्हाला असणारा देतं त्याच्यामुळे यू आर नॉट कन्सिडर्ड ॲज अ गव्हर्मेंट सर्वंट यु आर नॉट कन्सिडर्ड ॲज अ गव्हर्नमेंट सर्वंट आणि म्हणून तुम्हाला असताना अर्ज झाला पाहिजे पण दुर्दैवाने

उसकी वजह यह है कि बारह के जो कैंडिडेट है सुप्रिया सोए उनको हम लोग ने खिलाफ कैंडिडेट नहीं खड़ा किया और कार्यकर्ताओं से कहा था कि भी आप इनकी जीत के लिए कामकाज काज करती और इसलिए जानकारी होने के बाद भी हम लोग ने उस बात को उजागर नहीं किया उसकी वजह यह है कि उनके इलेक्शन कोई असर ना हो आज पाँच बजे प्रेस कॉन्फ्रेंस हम लोग दिए उसकी वजह यही है कि छः बजे वोटिंग बंद होगा हम जो वो है वो शरद पवार से ये पूछना चाह रहे हैं कि चार दिन पहले उन्होंने राजनाथ सिंह को फ़ोन क्यों किया उसकी वजह क्या है एक तरफ बीजेपी की सरकार आनी नहीं थी ऐसे आप पब्लिकली कह रहे हो और दूसरी तरफ बीजेपी में जो दो कैंप बने हुए हैं एक अमित शाह का कैंप है और दूसरा राजनाथ सिंह का कैंप है अमित शाह और शरद पवार ये दोनों अलग अलग खेमे में हैं बीसीसीआई के मुद्दों पर लेके इसलिए दोनों की लाइन अलग है और इसलिए दोनों एक साथ बैठ नहीं सकते राजनाथ सिंह से शरद पवार जी की क्या बात हुई वो हम पूछना चाहते हैं क्या एनसीपी की पाँच सीटों पर लेके उनकी बातचीत हुई है या एकनाथ शिंदे बंबई के जो तीन सीटें लड़ रहे हैं इसके लेके आपकी बातचीत हुई है और क्या वो उद्धव ठाकरे के बारे में उससे बातचीत हुई तीन सीटों के बारे में ये लोगों के सामने उनको ज, उन्होंने जानकारी देनी चाहिए ऐसी वंचित बहुजन अगाड़ी मांग कर रही है शरद पवार ने देनी चाहिए हम राजनाथ सिंह से पूछ नहीं क्योंकि उनका वो एजेंडा है और शरद पवार यही कह रहे हैं कि हमको बीजेपी को हराना है इसलिए शरद पवार ने जानकारी देनी चाहिए आपने बीच में एक स्टेटमेंट किया था कहा था कि भविष्य में अगर चुनाव होने के बाद फिर तो से उद्धव ठाकरे पार्टी या शरद पवार की पार्टी जा सकती है बीजेपी के साथ एनडीए के साथ क्या आपको संभव नजर आती है द्वारा क्योंकि मैं इतना ही कहूँगा कि आ, जब हमसे बातचीत कर रहे थे तब हमने एक मुद्दा रखा था कि भैया हम अपन सेक्युलर वोट से जीतने वाले हैं इसलिए इस सेक्युलर वोट को कहीं ना कहीं तो भी आश्वासित करना होगा और वो आश्वासन ये होना चाहिए कि भैया पाँच साल के लिए या उसके पहले असेंबली जब तक या पार्लियामेंट जब तक भंग नहीं होता है उस वक्त तक हम लोग कांग्रेस बीजेपी के साथ में जाएंगे नहीं ऐसा पब्लिकली हम लोग ने स्टेटमेंट देना चाहिए और पब्लिक को आश्वासित करना चाहिए उस वक्त जो है वो दोनों पार्टियाँ चुपचाप बैठी और ऐसा हम लोग नहीं कर सकते ऐसा उन्होंने कहा था इसलिए जब ये राय आंखों देखा हाल जिसको कहते हैं पता होने की वजह से ऐसे बातें जब आती है तो हम लोगों ने कहा कि उचित है कि, पर, कि इस मुद्दे को पब्लिक करें और शरद पवार से पूछे भी आपकी बातचीत क्या हुई ये लोगों को बताएं सर यदि एनसीपी की ओर से कोई जवाब नहीं आया तो वंचित बहुजन बो, आघाडी का अगला कदम क्या होगा नहीं भाई मैं वही कहूँगा कि लोगों ने मानना चाहिए कि इनके आ, मन में और कोई तो भी राजनीति छिपी है जो जो बात कर रहे हैं कि बीजेपी को हराना है इससे और इसका जवाब नहीं मिल रहा है तो इसका मतलब है कि और कुछ राजनीति करना चाहते हैं नहीं जा सकते हैं एनडी के साथ भविष्य में चुनाव के बाद अलग और अलग गठबंधन देखने मिल सकती है क्या मैं ख्याल से ओसिलिया रुकना होगा इसमें तुम्ही त्या तीन सिडाचं तीन सिडांचं घेणं शिंदण्यासाठी मदत केली मुंबईतला विचार त्यामध्ये कल्यांची पण सिकिट आता ते त्यांनी सांगितलं पाहिजे उन्होंने बताना चाहिए मेरे ख्याल से मैं दो दिन के बाद उस पर एक प्रेस कॉन्फ्रेंस कर रहा हूँ बात सामने आ रही है बीजेपी और प्रधानमंत्री ने कल कई रैलियों में वोट जिहाद की एक मुद्दा उठाया है और यहाँ पर भी बीजेपी के नेता कह रहे देवेंद्र कुमार जी कह रहे हैं उनके बाकी नेता कह रहे हैं की अहमदनगर हो या फिर पुणे हो ऐसे बहुत से शहर है जहाँ पर एनडीए यानी कि महायुति के उम्मीदवारों के खिलाफ नाम लेकर पत्र जारी किए जा रहे हैं और तरह से जिहाद का जो है है। वो खेला जा रहा जहां तक मेरी हमारी जानकारी है फतवा निकला है ऐसा बा, ऐसी बात नहीं है लेकिन कुछ मुस्लिम संगठनों ने और खरीदी हुई मुस्लिम संगठनों से मैं कहूंगा एक वीडियो वायरल हो चुका है जिसमें उन्होंने पूना की बात कही है शिरूर की बात कही है और मावल की बात कही है और बारामती की बात है उसमें लेकिन जो व्यक्ति बातचीत कर रहा है उसकी ज़बान से वो मौलवी है ऐसा मैं नहीं समझता हूँ या काजी है ऐसा नहीं है वो एक आम मुसलमान है और एक संगठन के माध्यम से वो ऐलान कर रहा है कि हमारा ये संबंध है मतलब हम इसको समर्थन कर रहे हैं मैं ये समझता हूँ कि हर कोई समाज को अधिकार होता है किसको सपोर्ट करना किसको नहीं सपोर्ट करना वैसे ये मुस्लिम संगठना के कार्यकर्ता जो है उन्होंने अपनी बयानबाजी की है ये पूरे मुस्लिम समाज का राय है ऐसा मैं उसको नहीं मानता हूँ और आ, जो फतवे निकलते हैं वो फतवे निकलने की जगह होती है वो पब्लिक प्लेस नहीं होते हैं वो हमेशा मस्जिदों से ही निकलते हैं क्योंकि वहाँ वो अल्लाह के रहने की जगह है ऐसा मुस्लिम समाज की राय है और फतवा वहीं से निकल सकता है ये तो मेरे ख्याल से पब्लिक प्लेटफॉर्म से बातचीत कही है इसलिए उसको फतवा नहीं हम लोग कह सकते बीजेपी बीजेपी के भी कई संगठन जो है वो भी ये ऐलान कर रहे हैं कि फलाने फलाने को वोट मत दो वो भी हिंदू संगठन की है तो मेरे ख्याल से ये आरोप लगाना कि भैया मुस्लिम संगठन ये कर रहा है उसी तरह से हिंदू संगठन के कुछ लोग जो है वो भी अपनी राय बता रहे कि भाई इनको करो इनको करो तो उसमें ऐतराज करने की कोई बात है ऐसा मैं नहीं मानता हूँ जो अपनी राय है वो लोगों के सामने रख रहे है। मानना है तो मानेंगे नहीं मानना है तो नहीं मानेंगे थैंक यू